किसान ब्रिगेड तर्फे वर्धा, सेलू, देवळी या तालुक्यांमध्ये हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित राहून वर्धा येथे शेतकरी योद्धा अमोल ठाकरे यांच्या नेतृत्वात वर्धा तहसीलदार संदीप पुंडेकर यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्यात यावी यासाठी सर्व शेतकरी फॉर्म भरून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. त्यासाठी देशोन्नतीचे व किसान ब्रिगेडचे अध्यक्ष प्रकाश पोहरे यांच्या मार्गदर्शनात कर्जमाफीचा एल्गार पुकारण्यात आला. भविष्यात सरकारने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर किसान ब्रिगेड रस्त्यावर उतरणार. आम्ही सरकारचे विरोधी नाही तर आपण दिलेले निवडणुकीचे आश्वासन पूर्ण करा. तसेच दोन तीन वर्षांपासून नापिकी व यावर्षी मृग नक्षत्र कोरडा गेला आहे. शेतकऱ्यांनी कसे बसे बी बियाणे शेतकरीने घेतले परंतु मातीमोल ते झाले आहेत तरी आता शेतकरी हवालदाल हवालदिल झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे आवश्यक आहे असे मत यावेळी शेतकरी योद्धा अमोल ठाकरे यांनी मांडले. यावेळी निवेदन देताना पोलीस सिद्धार्थ ताकसांडे, नितीन कांबळे, अमृतराव शेंद्रे, आशिष जाचक, ओमकार ठाकरे, प्रभाकर राऊत तसेच शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, जिल्हा वर्धा.
जिल्ह्यातील हजारो शेतकरी इथे तहसील कार्यालयामध्ये किसान ब्रिगेडतर्फे अमोलभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज दिनांक.
पूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि संपूर्ण कर्ज माफ करू याबाबत आश्वासन दिले होते, परंतु अद्यापपर्यंत आश्वासन त्यांनी पूर्ण केलेले नाही आणि आश्वासन पूर्ण न केल्यामुळे पुन्हा त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे फॉर्म भरून देत आहोत. किसान ब्रिगेडच्या मार्फतीने आम्ही फॉ फॉर्म.
त्यांचा सातबारा हा कोरा करावा, कारण की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शेतकऱ्यांनी जे बी बियाणे खरेदी केली आणि जे पेरणी केली त्याच्यातून त्यांचा जो लागवडी खर्च हा जास्त आहे आणि उत्पादन हे खूपच कमी झाला. तसेच ह्या वर्षी ज्या पेरण्या झाल्या आमच्या भागामध्ये नव्वद पर्सेंट लावणी आणि पेरण्या झाल्या आणि वरुण देव वरून काही बरसून नाही राहिला. आणि आमचे जे लोकप्रतिनिधी आहे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, संपूर्ण शेतकरी वर्गांची एकच मागणी आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव द्यावा आणि जास्त काही नको तर त्यांना दिलेल्या आश्वासनाची म्हणजे आठवण करून देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.